नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा की.
शिवाजी महादेव चव्हाण, राहणार आळते, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आपलं हे गव्हाचं पीक आहे की नाही?
हां.
गव्हाचं पीक ही गहू किती तारखेला टाकला आपण?
15 नोव्हेंबरला सर.
15 नोव्हेंबर, म्हणजे आज जवळपास 50 दिवस झाले.
50 दिवस झाले.
गव्हाची आपली व्हरायटी कुठली?
वरायटी 2189.
2189.
हां.
बरं, यासाठी आपण केरनचं तंत्रज्ञान वापरले?
वापरले.
बरोबर?
होय.
मग त्याचा आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीने आला जरा सांगा एक शेतकऱ्यांना.
रिझल्ट अगदी एक नंबरचा आहे. कुठं तांबेर नाही, काय नाही, कुडी मस्त पडल्या, उंची वाढल्या.
बरं.
भरपूर अगदी पीक एक नंबरचंच आहे.
आपल्याला जे कुडी पडल्या, या कुडीत अंदाजे किती दाणं असू शकतात आपल्या?
हां, आत्ता तरी बघा 24चं म्हणजे 50-60, 50-60 तरी आहे कुडीत.
एका एका कुडीत?
होय.
बरं, ह्या आधी आपण गहू पीक बऱ्याच वेळा केले.
केलंय, पण असं काय वापरत नव्हतो पूर्वी. आपलं काय जमल तसं वापरायची, युरिया टाकायची, जास्त मारत नव्हतो असं काय.
बरं, फक्त रसायन वापरत होता.
रसायन वापरत होतो.
आता केरन टेक्नॉलॉजी आपण सुरुवातीपासून काय काय केलं जरा शेतकऱ्यांना सांगा की.
सुरुवातीपासून बियाणाला जर्मनीटर लावलं.
जर्मिटॉन.
हां, जर्मिटॉन.
केरनचं जर्मिटॉन, हां.
पुन्हा 9-24-24 आणि युरिया टाकला पेरताना, पीस करताना.
बरं.
पुन्हा मग पुन्हा एक ढोस टाकताना 9-24-24, लिंबोळी पेंड एक पोतं आणि युरिया असं मिळून त्याला त्याच्यावरती फवारलं, बॉस वल्ल केलं आणि ती टाकलं.
बॉस सोडलं होतं, हां.
हां, बॉस. आणि पुन्हा 2 फवारण्या केल्या.
फवारणी कशाची केल्या?
ते बॉसच्याच की, बॉबच्या.
बॉबच्या. बॉबच्या फवारणी केल्यानंतर काय फरक जाणवला?
काळोखी भरपूर आहे, कुडी चांगली पडल्या, एकसारखं निसावलंय.
हां, जरा मला गव्हाचं पान दाखवा की एक एक चांगलं पान दाखवा मला. आता हे पान बघा, ही आता पानाची रुंदी आणि लांबी, शेंड्याचं पान आहे, बरोबर का?
हां, रुंद पान भरपूर. होय, शेंड्यापर्यंत शेंड्याच पान आहे.
हां, हे आता इतकं लांबडं पान आहे,
हां, हो. लांबडं रुंद आहे भरपूर.
बरोबर का?
हां.
हां, ह्या आधी असं बघितलं होतं का?
नाही नाही, असं नव्हतं, म्हणजे आम्ही काय त्याला करतच नव्हतो एवढं टाकायचं एवढं खरं.
बर.
पण आता या पद्धतीने केले, चांगला पीक आहे, अगदी एक नंबरचं पीक.
मग आता तुम्हाला अंदाजे काय वाटते, तर किती उत्पादन निघेल?
ते आता 11 गुंठे दरम्यान आहे, तरी 7 क्विंटलच्या आत काय निघायचं नाही असं माझा अंदाज आहे.
बर. 7 क्विंटल.
होय.
ह्याच्या अगोदर काढले की एवढं उत्पादन?
एवढं नाही निघालं कधी उत्पन्न.
बरं, मग आता एवढा विश्वास कसा काय?
त्याची काळोखी आहे, कुठं रोग नाही, काय नाही, कुडी चांगली आहे, भरपूर आहे, कुडी जाडी आहे, अजून भरायची आहे, अजून याला लय हे होणार आहे, भरपूर असं चांगलं येणार आहे शायनिंग.
बरं, आता या प्लॉटला 50 दिवस झाले.
हां,
50 दिवसाच्या मानानं काढायची उंची किती आहे अंदाजे तरी?
2.5 फुटाच्या दरम्यान आहे.
2.5 ते 3 फुटाच्या दरम्यान आहे.
होय, 2.5-3 फुट आहे. अजून वाढणार थोडं, वाढणार.
अजून वाढणार? बर.
जे तुमचं जे बियाणं आहे ते तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हटलं की जरा थोडं जास्त पडलंय.
हां, बियाणं जास्त दाट झालं.
बर.
एवढ्यात ते कमी पडायला पाहिजे होतं 5-4 किलो, 20 किलो टाकला आम्ही.
हां, जर कमी पडलं असतं तर काय झालं असतं?
मोठी ह्याच्यापेक्षा कुडी झाली असती तयार.
कुडी मोठी पडली असती.
होय, 80, 70, 80, 90 गहू निघाला असता एका कुडीत.
बरोबर. एका कुडीत.
होय,
बर.
पण ते आता चुकून झाले जास्त, पण तरी पण अगदी एक नंबर आहे. कोण म्हणायचं नाही असं एवढा दाट टाकून एवढा झाला आहे असं.
आता ही गहू एकसारखा दिसतोय तुमचा, बरोबर?
एकसारखा एकसारखा,
एकसारखा आहे. हा, नजर लागण्यासारखा प्लॉट आहे.
कुठंही कुठं म्हणजे एक वर खाली काय भानगड नाही तशी.
हां, आता यात तुम्ही संरक्षणाच्या रोगाच्या किती फवारण्या घेतल्या?
रोगाची म्हणजे हेच मारलेलं आहे तेवढं आपलं बस, दुसरं काय केलं
आपलं बॉस आणि बॉप. बॉस आणि बॉप आता वाढीचं फ्लावरिंग स्टेजचं वगैरे काम करते.
फ्लावर. हां, काय नाही वापरलेलं नाही, केलेलं नाही अजून.
मग यात कीटकनाशकाचा वगैरे काय संबंध? का वापरायची गरज पडली नाही बरं तुम्हाला?
नाही केलंच नाही काय, गरज पण नाही, काय तांबेरा नाही, काय नाही कुठं.
म्हणजे केरन टेक्नॉलॉजीनं पिकात ताकद येत्या, त्यामुळे पीक रोगाला बळी पडत नाही.
हां, कीड नाही कुठं, ताकद येत्या, बळी पडतच नाही.
बरं, आता केरन टेक्नॉलॉजीबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
असं करायला पाहिजे म्हणून सांगणार, केलं पाहिजे, चांगलं उत्पन्न निघते, त्रास नाही.
बरं, त्रास नाही, कमी त्रासात जास्त उत्पादन,
नाही उत्पादन आणि रोग नेणं म्हणजे नाही करून काय उपयोग होत नाही त्याचा.
म्हणजे जमिनीची ताकद वाढवते,
जमिनी ताकद वाला. बरोबर.
बरोबर?
होय होय.
ओके, केरन टेक्नॉलॉजीबद्दल माहिती दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.